अहमदपूरच्या सानवी मंगल कार्यालयामध्ये सतरा तारखेपासून वीस तारखेपर्यंत या ठिकाणी योग शिबिर आयोजित केलेलं आहे. खरं तर उद्या एकवीस जूनला योग दिन आहे आणि अहमदपूरचं नाव संपूर्ण देशामध्ये करणारे, ज्यांनी सैन्यामध्ये काम करून डॉक्टरी पेशा सांभाळून या योग गुरुचं योगरत्न म्हणून ज्यांचा उल्लेख या ठिकाणी केला जातो, एक आंतरराष्ट्रीय परीक्षा जी असते योगाची, त्याचा अभ्यास करून ज्यांनी प्रशिक्षण घेतलं आणि ते पास झाले, आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. डॉक्टर साहेब नमस्कार. आपण गेल्या चार दिवसापासून या महाराष्ट्राच्या लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यामध्ये सानवी मंगल कार्यालयात एक योग शिबिर आपण घेतलेलं आहे. तर आपण या योग शिबिरामध्ये काय काय प्रशिक्षणातून या विद्यार्थ्यांना किंवा जी इथं आले होते त्यांना नेमकं काय सांगितलं?
सर्वप्रथम मी आदरणीय योग गुरु बा- शिवमूर्ती भातांबरे सर आणि भातांबरे मॅडम यांना वंदन करतो. त्यांच्या आशीर्वादाने आपण इथे शिबिर घेतलेलं आहे मागचे चार दिवस. यामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवसाचा अभ्यासक्रम तर आपण घेतलाच, परंतु त्याशिवाय सूर्यनमस्कार, अ, त्यानंतर नायट्रिक ऑक्साईड डम्पिंग एक्झरसाइजेस, त्यानंतर अ, भस्त्रिका प्राणायाम वगैरे प्रकार आपण घेतलेले आहेत. तसंच आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या अभ्यासक्रमामध्ये जी ऋग्वेदामधली ऋचा आहे प्रार्थना, ती आपण घेतली. त्यानंतर सूक्ष्म व्यायाम घेतले. सूक्ष्म व्यायामानंतर आपण उभा टाकून करावयाचे व्यायाम, बसून करावयाचे व्यायाम, पोटावरचे व्यायाम, पाठीवरचे व्यायाम, योगासनं सर्व घेतलेले आहेत. त्यानंतर आपण षटक्रियामधली कपालभाती ही क्रिया घेतलेली आहे. त्यानंतर नाडीशोधन प्राणायाम, त्यानंतर शीतली प्राणायाम, त्यानंतर भ्रामरी प्राणायाम आणि शेवटी प्रणव प्राणायाम म्हणजे अनापान साधना घेतलेली आहे. आणि शेवटी अ, आंतरराष्ट्रीय योग दिवसाचा संकल्प घेतला आणि शेवटी शांतीपाठ घेतलेला आहे. हे सर्व प्रकार आपण या अ, योग शिबिरामध्ये घेतलेले आहेत.
डॉक्टर साहेब, आजच्या तरुण पिढीला या योगाकडे आल्याच्या नंतर काही बदल होईल असं वाटतं का तुम्हाला?
हो, निश्चितच. तरुण पिढी जर योगाकडे अ, आली आणि पहाटे उठून जर योगासनाचा अभ्यास करू लागली, प्राणायामाचा अभ्यास करू लागली, तर निश्चितच त्यांच्या वाईट सवयी कमी होतील, व्यसना व्यसनापासून त्या दूर होतील असं मला वाटतं.
नाही, नेमकं तरुणांना या व्यसनाधीनतेपासून अ, इकडं कमी करण्यासाठी आणि योगाकडे घेऊन येण्यासाठी नेमकं काय करावं लागेल आपण?
नेमकं आपल्याला मला वाटतं शाळा कॉलेजमध्ये जाऊन योगासनांचं प्रशिक्षण देणं आवश्यक आहे. अ, शासनानं सुरू पण केलं होतं, परंतु सध्या शासनाकडे निधी अभावी शासनाने ज्या प्र- प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आणि आरोग्य उपकेंद्रामध्ये योग शिक्षक शासनाने नेमलेले होते, परंतु मागच्या डिसेंबरपासून निधी अभावी हे योग वर्ग बंद झालेले आहेत. तर माझी शासनाला विनंती आहे की सर्व आरोग्य केंद्रातले आणि आरोग्य उपकेंद्रामधले हे योग वर्ग चालू करावेत. तसंच प्रत्येक शाळा आणि कॉलेजमध्ये सुद्धा शासनाने योग शिक्षक नेमावा. तसं फक्त शासनाचंच काम नाही, तर आपल्या सर्वांचंच काम आहे. आपण सुद्धा बरेच लोक, आता स्वामी रामदेवजींची संस्था आहे पतंजली योग समिती, आमचे सदस्य प्रत्येक शाळा महाविद्यालयामध्ये जाऊन निःशुल्क योग शिकवण्यास तयार आहेत, परंतु त्या शाळेच्या मॅनेजमेंटनी आणि त्या शाळेच्या स्टाफनी सहकार्य केलं तर आणखी आम्हाला चांगला या बाबतीमध्ये प्रचार करता येईल योगाचा आणि मुलांना व्यसनापासून दूर ठेवता येईल.
राष्ट्राच्या नवनिर्मितीसाठी योग अत्यंत आवश्यक आहे. खरं तर शासनानं याकडं दुर्लक्ष न करता आता शिक्षकांची सुद्धा भरती केली पाहिजे.
हो.
आज जसं एखाद्या विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक असतो, समाजशास्त्र असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, मराठी असेल, इंग्रजी असेल, तसा एक तज्ज्ञ शिक्षक प्रत्येक शाळेवर नेमला पाहिजे आणि त्याला पगार पण दिली पाहिजे तेवढीच, असं तुम्हाला वाटतं का?
हो, बरोबर. असं आवश्यक वाटतं, कारण आम आपल्याकडे मी एकटाच आंतरराष्ट्रीय योग शिक्षक नाही, तर आम्ही पंचवीस तीस जण आहोत तालुक्यामध्ये ज्यांनी हे आंतरराष्ट्रीय योग शिक्षक परीक्षा पास केली आहे आणि सर्वांची नेक नेमणूक ही पंचवीस ठिकाणी तालुक्यामध्ये झालेली होती, परंतु आज निधी अभावी हे योग वर्ग शासनाने थांबवलेले आहेत. तर माझी शासनाला विनंती आहे की हे योग वर्ग चालू करावेत. तसंच फक्त आरोग्य केंद्रावरच नाही तर प्रत्येक शाळा आणि महाविद्यालयामध्ये योग शिक्षक नेमावा अशी माझी शासनाकडे मागणी आहे.
सर, अजून आत्ता तुम्ही जे चार दिवस हे योगासन शिकवलेलं आहे, प्राणायाम शिकवलेला आहे, यातून काय फलश्रुती होते, शरीराचं काय नेमकं संतुलन कसं राहतं?
शरीरामध्ये जे आता तीन दोष असतात, वात, पित्त आणि कफ, याचं संतुलन हे योगामुळे होतं. त्याच्यामुळे श्वसन स्थिती सुधारते, जास्त ऑक्सिजन शरीराला मिळतो आणि मनावर सुद्धा खूप चांगला परिणाम होतो. मन शांत राहतं, समतोल राहतं, मना समतेमध्ये राहतं, सुख दुःखामध्ये, असा फायदा योगासनामुळे होतो.
सर, मानसिक संतुलन बिघडू नये याच्यासाठी आजची तरुण पिढी यांच्याकडं कसं लक्ष द्यायला पाहिजे घरातल्या माणसांनी?
घरातल्या माणसांनी लक्ष ठेवायला पाहिजे की आपल्या मुलामध्ये काही वागण्यामध्ये बदल होत आहे का, त्याच्यामध्ये काही ॲबनॉर्मॅलिटी येत आहे का, त्याच्या मोबाईल कधी कधी तपासून पाहायला पाहिजे, मोबाईलमध्ये तो काय पाहतो काय नाही, आणि त्याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे. आणि त्याच्यावर लहानपणापासूनच, जसं आज आपण गर्भसंस्कारविषयी माहिती घेतली, गर्भ राहण्याच्या आधीपासूनच आई वडिलांनी तयारी केली पाहिजे गर्भसंस्काराची आणि गर्भामध्येच तयारी केली पाहिजे. आता मुलगा जन्मला त्याच्यानंतर गर्भसंस्कार केले नाहीत तर मग त्याला आपण योगाकडे कसं वळवायचं, त्याला प्रलोभन देऊन किंवा जसं आपल्याला वाईट वागल्यानंतर शिक्षा देऊन आणि चांगलं वागल्यानंतर त्याला बक्षीस देऊन, त्याला चांगलं वागल्यानंतर प्रत्येक वेळेस पारितोषिक देऊन आपण त्याला योगाकडे वळवलं पाहिजे.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाच हरी एक वाटी देवा, गीता भागवत करती प्रवचन अखंड चिंतन हरीचे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, हे जे आपण म्हणतोय ते निश्चितच डॉक्टर साहेब गर्भसंस्कार सुद्धा अत्यंत महत्वाचे आहेत. परंतु गर्भसंस्कार करूनही आज ज्यावेळेस मुलगा जन्माला येतो आणि तो समाजामध्ये वावरायला लागतो त्यावेळेस त्याची परिस्थिती खूपच बिघडलेली दिसते. या यावर नेमकं काय सांगा तुम्ही?
परिस्थिती वातावरणामुळे बिघडते. जसं कुसंगतीमुळे मुलं बिघडतात, तर कुसंगतीपासून त्याला आई वडिलांनी दूर ठेवायला पाहिजे, सुसंगतीमध्ये लावलं पाहिजे. लहानपणापासून आई वडील स्वतः योग करत नाहीत पण मुलाला म्हणतात तू योगाला जा. स्वतः विपश्यना करत नाहीत पण मुलाला म्हणतात ह्याला गरज आहे, ह्याला विपश्यनेला पाठव. तर आई वडिलांनी स्वतः आधी ते केलं पाहिजे. स्वतःचा आदर्श आई वडिलांनी मुलासमोर ठेवला तर मुलं आपोआपच तो आदर्श ॲब्सॉर्ब करतात.
दररोज किती वाजता उठावं आणि किती वाजेपर्यंत हे योगासन करायला पाहिजे आणि अ, योगासन करत असताना नेमकं किती अ, कोणकोणते प्रकार करायला पाहिजे, फक्त थोडक्यात सांगा.
आता हे प्रत्येकाच्या प्रकृतीवर अवलंबून आहे, परंतु सूर्योदयापूर्वी उठायला पाहिजे आणि उशिरात उशिरा म्हणजे सहा ते सात हा योगाचा वेळ आहे. सातच्या नंतर मग योग करण्यामध्ये तेवढा उत्साह राहत नाही, त्यामुळे उशिरात उशिरा सहा ते सात योग केला पाहिजे. मी तर सगळ्यांना असं सांगेन की स्वामीजी रोज लाईव्ह आपल्याला योग शिकवतात पहाटे पाच ते आठ. तर सर्वांनी चार वाजता उठून पाच वाजता आस्था टीव्ही लावून जर समोर बसलं, आस्था टीव्ही समोर, तर सर्वांना वेगवेगळ्या प्रकारचे योग, रोगानुसार योग, तुमच्या प्रकृतीनुसार स्वामीजी योग शिकवतात, तो सर्वांना करता येईल. सर्वांची मा सर्वांना माझी अशी विनंती राहील की तुम्ही पहाटे चार वाजता उठा आणि पाच ते आठ रोज आस्था चॅनल पहा. तुमच्या जवळ जर योग वर्ग नसेल तर तुम्ही आस्था चॅनलवर शिकू शकता आणि जर जवळ तुमच्या गल्लीमध्ये योग वर्ग लागत असेल, जसं माझ्या घरी योग वर्ग असतो रोज सकाळी सहा ते सात, तर तुम्ही माझ्या घरी पण येऊ शकता अहमदपूरचे लोक. आणि ज्यांना येणं शक्य नाही ते रोज पहाटे पाच ते आठ स्वामीजी रोगानुसार योग शिकवतात प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार, तो त्यांनी शिकावा असं माझं म्हणणं आहे.
हे सध्या धावपळीच्या जगामध्ये अ, शरीराकडे दुर्लक्ष होतं. अ, कमीत कमी वेळामध्ये कोणकोणते या ठिकाणी आपण योग करायला पाहिजे?
कमीत कमी कमीत कमी सांगतो मी पंधरा मिनिट कपालभाती आणि पंधरा मिनिट अनुलोम विलोम आणि कमीत कमी पंचवीस सूर्यनमस्कार सर्वांनी केले पाहिजेत.
अच्छा, म्हणजे अ, कमी वेळामध्ये हे सगळं होऊ शकतं.
हो हो पंधरा मिनिट कपालभाती, पंधरा मिनिट अनुलोम विलोम आणि पंचवीस सूर्यनमस्कार हे तुमचं पंचेचाळीस मिनिटामध्ये होऊ शकतं.
आता उद्या उद्या योग दिन आहे, रा- आंतरराष्ट्रीय योग दिन, त्याबद्दल आता आपण आपल्या तमाम या जनतेसाठी काय सांगा?
तमाम जनतेला माझी हेच सांगणं राहील की आपलं मन शुद्ध ठेवा. मन शुद्ध ठेवण्यासाठी ध्यान करा. जो प्रणव प्राणायाम आहे शेवटचा, तो प्रणव प्राणायाम तुम्ही खूप वेळ करा. शरीरासाठी, मेंदूसाठी अनुलोम विलोम, कपालभाती करा आणि योगासनाचा रोज अभ्यास करा. आणि योगामध्ये जे पहिले दोन अंग आहेत, यम आणि नियम, त्याच्यामध्ये प्राणीहिंसा न करणे, चोरी न करणे, नशापता न करणे, जास्त पैशाचा संग्रह न करणे, ब्रह्मचर्य पालन करणे. ब्रह्मचर्य म्हणजे तुम्ही तुमच्या पत्नीशी आणि पतीशी एकनिष्ठ राहा. ह्या गोष्टी फार आवश्यक आहेत योगासोबतच. नाहीतर ह्या गोष्टी तुम्ही करत नसाल, नुसतेच आसन प्राणायाम करत असाल तर काही लाभ होणार नाही. हा माझा संदेश आहे.
निश्चितच मित्रांनो, उद्या योग दिन आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनाचं महत्त्व डॉक्टर साहेबांनी सांगितलं आणि आपण प्रत्येकाने हे जपलं पाहिजे, कारण मन जर पवित्र असेल, मन शुद्ध असेल, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, वृद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी जवत्या परमानंदी मन नाही, असं तुकोबाराय म्हणतात. आपलं मन पवित्र ठेवायचं असेल तर या सगळ्या गोष्टी करणं आवश्यक आहे, कारण मनाची प्रसन्नता हे सगळं काही जगाला जिंकू शकते. म्हणून हे करण्यासाठी डॉक्टर साहेब आपण खूप आम्हाला महत्त्वाची माहिती दिलात. उद्या हे सगळं जगासमोर या ठिकाणी जाणार आहे आणि त्याच्या निमित्तानं जे हे आपलं दीपज्योती पब्लिसिटी चॅनल पाहतील त्यांना नक्कीच या डॉक्टर साहेबांच्या बोलण्याचं जे महत्त्व आहे त्यांना या ठिकाणी नक्की पडणार आहे. धन्यवाद साहेब.
विकसित भारताचे अकरा वर्ष मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतामध्ये जे विकास कामं झाले त्या संदर्भामध्ये ठेवून विकास कामाचा त्या संदर्भामध्ये आज भारतीय जनता पार्टी अहमदपूरच्या वतीने योग शिबिराचं आयोजन सानवी मंगल कार्यालय येथे करण्यात आलं. या योग शिबिरासाठी डॉक्टर मधुसूदन चेरेकर साहेब यांनी मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचे आभार. सानवी मंगल कार्यालयाचे मालक निखिलजी कासनळे साहेब यांनी आम्हाला खूप मदत केली, त्याबद्दल त्यांचेही खूप आभार. आणि या योग शिबिराच्या माध्यमातून एक निरोगी भारत निर्माण करण्यासाठी आपण सर्वांनी इथे आलात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
पार्टी अहमदपूरच्या वतीने दिनांक सतरा ते वीस तारखेपर्यंत हा आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग शिबिराचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. सगळे सबंध अहमदपूरकर निरोगी राहावं आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहावं या उद्देशानं आम्ही हे दरवर्षी योग शिबिराचं आयोजन करतो. त्याचाच एक भाग म्हणून सतरा ते वीस अतिशय सुंदर असं योग शिबिर पार पाडलं. या योग शिबिरामध्ये संबंध जे आमचे शिक्षक वृंद आहेत त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे सर्वांना योग शिकवला आणि तेवढ्याच उत्साहाने सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला. त्याबद्दल मी सर्व सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.